स्टेशनला आहे. जवळजवळ वाजले चार वाजून एकावन्न मिनटं आणि सोबतीला आहे लोकेश आणि बरोबर आहे आपले श्री गणेश या साईडला. हा बघ मालडबा नाही माल गेला रे. चौदा विद्या आणि चौसष्ट कलाची देवता श्री गणेश. आज आपण कांजूरमार्ग पूर्व येथून थेट कणकवलीपर्यंत घेऊन चाललेलो आहोत one two zero five one Janshatabdi ट्रेनने आणि आता आपण सध्या आहोत लोकल ट्रेनमध्ये.
प्लेटफॉर्म क्रमांक सात पर आने की संभावना है। One two zero five one down Mumbai Madgaon Janshatabdi Express is expected on platform number seven at five fifty one two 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 nine express आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक
आपली जनशताब्दी एक्सप्रेस जवळजवळ सहा वाजल्यात येते आणि पुढचा प्रवास आपला चालू होतोय कणकवली स्टेशनपर्यंतचा.
One two zero five one one two zero five one down Mumbai Madgaon Janshatabdi Express.
Thane station one two zero five one Mumbai Madgaon आणि प्लॅटफॉर्म क्रमांक सातवरून आपण गाडी पकडली आहे. लोकेश आपल्या सोबतच आहे. बरोबर आपले V I P Ganpati Bappa. हाय नमस्कार. आज दहा जुलै जनशताब्दी एक्सप्रेस सकाळीची निघणारी आपली मडगावला ती रद्द झालेली आहे आणि दिवा स्थानकामध्ये रद्द करण्यात आलेली आहे. तर प्रवाशांनी नोंद घ्यायची आणि त्या पद्धतीने पुढचा प्रवास करायचा. धन्यवाद. दहा जुलै दोन हजार चोवीस मुंबई मडगाव जनशताब्दी प्रवास ट्रेनचा रद्द करण्यात आला आहे. त्यामुळे आम्ही पुन्हा एकदा श्री गणेश मूर्तीसह नव्याने पुढील प्रवास करू आणि त्याची डिटेल तुम्हाला प्रवास केल्यानंतर लवकरच देऊ. धन्यवाद. जय गजानन.